ते भोंगा जरा तिकडे फिरू ना. एकता नगर मधील सर्व रहिवासी बांधव भगिनीनो आणि एकता नगर आणि आजूबाजूला मी जे बघत आलो, विठ्ठल नगर आहे, निंबज नगर आहे, आनंद नगर आहे, प्रगती पार्क, गायत्री अपार्टमेंट, सगळे पार्क. आता तुम्हाला सांगतो, शारदा अपार्टमेंट, शारदा पार्क, सगळे जेवढे आता इथं लोक आलेत आपले, काही घरात आहेत, इमारतीवर आहेत, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. याचं कारण की आपण या जो पूर आला त्याला अतिशय सक्षमपणे तोंड दिलं आणि प्रशासनाला आणि शासनाला सहकार्य केलं. कारण मी ज्या दिवशी पहिल्या वेळेला पूर आला तेव्हा तिथून सगळं पाहत होतो कंट्रोल रूम मधून, आणि तेव्हा जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, एनडीआरएफ, कलेक्टर, महापालिका आयुक्त, इव्हन आर्मीच्या अधिकाऱ्यांना देखील मी सांगितलं की तुम्ही देखील तात्काळ या सर्व आमच्या पूरग्रस्तांच्या मदतीला जा. आणि मी सांगतो, पहिली घटना अशी आहे की सगळ्या टीम गेल्यानंतर फायर ब्रिगेडची पण टीम आपली काम करत होती, सगळ्या टीम गेल्यानंतर मग आर्मी जाते, परंतु यावेळेस सुरुवातीलाच आर्मी आली आणि आपल्या मिलिटरी आली आणि आपल्या सर्व लोकांना मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळे जे काही रेस्क्यू ऑपरेशन जे आहे हे अतिशय सुरळीतपणे, सुरक्षितपणे झालं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जीव वाचवणं याला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी
लोक पाठवल्याबद्दल धन्यवाद. मदतीला ठाणे आणि पनवेल महापालिकेची लोक मदतीला
हा नाही, महापालिकेचे लोक, कारण एका महापालिकेच्या कर्मचारी आणि टीमवर एवढा सगळा लोड येतो, त्यामुळे यापूर्वी देखील महाड आणि चिपळूणमध्ये जेव्हा पूर आला तेव्हा मी सगळ्या महापालिकांची टीम तिकडे पाठवली होती आणि त्याचा फायदा त्यांना खूप झाला. आणि म्हणून यावेळेस देखील महापालिका मुंबई, आपल्या नवी मुंबई, पनवेल, ठाणे,
सगळ्यांना किट पोचले तुमचे, धन्यवाद.
नाही अरे किट वगैरे तर ते ठीक आहे, ते छोट्या गोष्टी आहेत, ते आता आपल्याला गरजेला ज्या आवश्यक बाबी आहेत. आणखी आणखी जे काही आवश्यक आहे तेही आपल्याला मिळेल. शासनाच्या वतीने, जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील जे जे काही आवश्यक आहे, जे आपण या ठिकाणी दिलं पाहिजे ते मिळणार आहे. मी आता काही कॅम्पमध्ये देखील गेलो, जिथे रिलीफ कॅम्पमध्ये लोक ठेवली होती, त्यांनाही मी विचारलं, तेही म्हणाले अतिशय उत्तम सोय केलेली आहे आमची आणि प्रशासनाने सगळ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे. आता दुर्दैवाने जेव्हा डॅम मध्ये पाऊस जास्त पडला, फ्री कॅचमेंट एरियामध्ये देखील जास्तीचा पाऊस झाला आणि त्यामुळे हे सगळं पाणी जे आहे हे आपल्या तर इकडे इमारती आहे, खाली स्लम मध्ये देखील बघितलं मी, चाळींमध्ये देखील बघितलं आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी भरलं. आपल्या इमारती मला वाटतं एक मजल्यापर्यंत पाणी गेलं होतं इकडे. तिकडे मगाशी मला एक शाळा ज्यांची आहे त्या आपल्या काय झिरो किडच्या आमच्या त्या प्रिन्सिपल भेटल्या, ते म्हणाले की आमच्या शाळा पूर्णपणे त्याच्यामध्ये पाण्याखाली गेली, मुलांचं शिक्षणाचा जो काही प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. आता एक लहान बच्चू आलाय, त्या म्हणाले भिंत बांधून द्या आम्हाला. मला वाटतं काही लोक म्हणाले जेव्हा भिंत होती तेव्हा पाणी कमी येत होतं, भिंत बांधली होती, आता एनजीटीने ती भिंत काढण्यासाठी सांगितली, तर आता एनजीटी से बोलून पहिली गोष्ट आपल्याला या नदीमध्ये नदी पात्रामध्ये जो राडा रोड आहे तो ताबडतोब काढला पाहिजे सगळा. त्याची जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे, पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवण्याची आवश्यकता आहे, त्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण हे करणं आवश्यकता आहे. आणि म्हणून ते प्रशासनाला मी सूचना दिलेल्या आहेत. भिंतीचं एनजीटी से बोलून आपल्याला ते पुढची कारवाई करू. या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, हे तात्पुरतं झालं सगळं, पण माझ्या डोक्यामध्ये जे आहे की परमनंट तुमच्या डोक्यावरती टांगती तलवार दूर झाली पाहिजे. किती पूर आला, किती पाणी आलं, काही झालं, किती पाऊस पडला तरी सुद्धा इथं पाणी येता कामा नये, आपल्या मालमत्तेचं नुकसान होता कामा नये, आपल्या वस्तूंचं नुकसान होता कामा नये. यासाठी सरकारच्या वतीने या ब्ल्यू लाईन, आता ही ब्ल्यू लाईन जी आहे ही ब्ल्यू लाईन तुम्ही मला वाटतं ग्रामपंचायतीच्या काळातले घर आहे, त्या परमिशन घेऊन आपण बांधलेली आहे. ब्ल्यू लाईन नंतर आली, त्यामुळे तुमची चूक इथं नाही आहे तुमच्या लोकांची. त्यामुळे सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे म्हणून मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीने पण राख्या पण बांधल्या, तर जिम्मेदारी माझी वाढलेली आहे. हा लाडक्या बहिणी पण आहे, लाडक्या भाऊ पण आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या सर्व पूर पूरग्रस्त, पूरबाधित या सर्व ज्या काही या आपलं पाटील नगर आहे, एकता नगर आहे, या सगळ्या ज्या ज्या मगाशी नावं घेतली या सगळ्यांसाठी आपल्याला एक वेगळा डीसीआर तयार करायला लागेल. एक फेर सर्वेक्षण याचं ब्ल्यू लाईनचं करावं लागेल आणि डीसीआर तयार करून या सर्व इमारती ज्या आहेत या इमारतींचा मला वाटतं पूर्णपणे नियोजनबद्ध पुनर्विकास करायला लागेल पूर्णपणे. आणि हा पुनर्विकास नवीन डीसीआर केल्यामुळे या सर्व प्रकल्पाला एक स्पेशल स्टेटस द्यावं लागेल सरकारच्या वतीने, अर्बन डेव्हलपमेंटच्या खात्याच्या वतीने. आणि म्हणून याला स्पेशल स्टेटस आणि नवीन डीसीआर तयार केल्यानंतर हे आपल्याला क्लस्टरमध्ये या सर्व इमारतींचा पुनर्विकास आपल्याला करता येईल.